नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही ई के वाय सी केलेली नसेल तर तुम्हाला पुढील सप्टेंबरचा हप्ता राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणार नाही. तसेच तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला ज्या हेडलाईन्स पाहिल्या त्या हेडलाईन्सनुसार राज्यातील लाडक्या बहिणीमध्ये जे संभ्रम पसरला जात आहे की ई के वाय सीमुळे राज्यातील आणखी लाखो लाडक्या बहिणींना अपात्र करता येणार असून त्यांना योजनेचा येणारा सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार नाही. आणि यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भाव्य केले अशी त्यांनी म्हटले की त्यांचा लाडका भाऊ या ठिकाणी बसला आहे, त्यावेळी राज्यातील लाडक्या बहिणींनी कसल्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही आहे. तसेच आजच्या हेडलाईन्समध्ये दुसरी महत्त्वाची घोषणा म्हणजे राज्यातील लाडक्या बहिणींना आता यानंतरचा हप्ता प्रति महिना एकवीसशे रुपये याप्रमाणे मिळणार असून याची घोषणा थेट राज्य महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आणि याच हप्ता पुढील वा वाढीच्या घोषणेमुळे ही के वाय सी प्रक्रिया सुरू करण्यात आली असून तुम्हाला फक्त ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे आणि प्रति महिला एकवीसशे रुपये हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा करून घ्यायचा आहे. तसेच राहिला प्रश्न की नेमका सप्टेंबरचा हप्ता महिन्याचा हप्ता आम्हाला कधीपर्यंत मिळेल, तर सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार या नवरात्राच्या उत्सवामध्ये दोन ऑक्टोबरच्या आत कधीही तुमच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता सप्टेंबरचा हप्ता एकवीसशे रुपये जमा होऊ शकतो आणि दिवाळीच्या अगोदर तुम्हाला वाढीव हप्ता म्हणून प्रति महिना एकवीसशे रुपये वाटप करण्यात येणार असल्यामुळे फक्त तुम्हाला यासाठी ई के वाय सी आजच्या आज पूर्ण करून घ्यायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा, लाईक करा, सपोर्ट करा. धन्यवाद.